परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे तोंडवळची यात्रा, म्हणजे खंडेराय महाराज यात्रा. तर आज ह्या यात्रेचा पूर्ण ब्लॉग राहणार आहे. तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण सगळ्यात आधी बँड कुठल्या कुठल्या आहेत त्या तुम्हाला दावील, नंतर मग यात्रा दावीन. डायरेक्ट आता मी तोंडवळमध्येच आहे, बघून घ्या. यात्रा म्हणजे जिथून सुरुवात आहे तिथूनच मी पण ब्लॉग आता सुरुवात केले. चला आता पुढे बघू. बघून घ्या, हा यात्रेमध्ये चष्मे लागतील तशी क्वालिटी, नारळ, तर बघून घ्या बॅगी, पर्स. तोंडवळी यात्रा म्हणजे ही खंडेराय महाराज यात्रा आहे. दर्शनाला गर्दी कमी राहिली तर दावेन तुम्हाला.
100ला 3,
हा, 100ला 3. खेळणे बघूया लहान मुलांचे. हे चष्मे बघून घ्या, लहान मुलांचे पण चष्मे. जरा घाई घाईत दाखवतो. खास मिठाई खाऊ. येताना त्या साईडचं दावीन, आता जाताना एका साईडचं. त्याचं खास हत्यार ते सुद्धा यात्रेमध्ये आले विकायला. समोसे, पाववडे, भत्ता. तर बघू शकता आपल्याला इथं वरती डोंगरावरती जायचं आहे. आता गाड्या पण आल्या. मयुरी राज कवडा सर दुसरी पण येणार आहे. ते आहे मयुरी राज बँड. ती कशी वाजवते तुम्हाला लगेच दाखवतो चालू झाल्यावर. आणि त्याचबरोबर आपल्या बघा मयुरी राज बँडचे मालक. तर मयुराचे मालक कांदे भाऊ आपल्यासाठी काहीतरी दोन शब्द चावला आपल्या ब्लॉगला.
मित्रांनो, आज आम्ही तोंडवळ येथे आलेलो आहे. कृपया जवळपास तुम्ही पण असेल तर नक्की कार्यक्रम बघायला येऊन लागा.
आणि कार्यक्रम कसा वाटला
कमेंट करून नक्की सांगा.
हां, आणि हे मास्टर आहे मयुरराज बँडचे.
नमस्कार सगळ्यांनी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि पॅड मास्टर हे आपले मित्रमंडळी.
आपले राकेश भाऊ, राकेश भाऊ, आपले राकेश भाऊ.
तर बघून घ्या आपल्यासोबत कोण कोण आलं. चला आता चालू झाल्यावरच दाखवतो पुढचे.
सिंगर पण आलाय, तो पण आज आपल्यासाठी दोन शब्द सांगेल.
नमस्कार मित्रांनो, कोकणास्तर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आज तोंडवळ इथे आलेले आहे आपले यात्रेसाठी. आज यांची गाडीची कशी हवा आहे बघू, तसे दिनेश मास्टर कसे वाजवतील नवीन नवीन गाण्याचे आज ट्रेनिंग पाहायला भेटणार आहे आम्हाला.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो शुभकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. विठ्ठल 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 विठ्ठल. हो तुला साध आली तुझ्या लेकरांची या लंकापुरी आज भारावरी बसावारी जगेतला पावलानी आम्हा वाळवंटी तुझी सावली गळा भेट घेण्या विणेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल. ओ भिडे आजवंती ध्वजा वैष्णवाची उभी पंढरी आज नादावली तुझे नाव ओढी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस का लागली जरी बाप साऱ्या जगाच्या परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली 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 रूप तुझी माऊली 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 रूप तुझी. विठ्ठल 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 विठ्ठल. चालतो रे तुझी वाट रात्रंदिन.
घेतला पावला देव साळ, साळ भुजा तुझी साध येते तुझी, धावती वैष्णवान विटाळ, ताटे मेघ तुला सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, देवोनी तुळसी माळ गळा, पाहती जाळ रावळा हो. आज हरपला देहभान, जीव झाला कुळा बावळा, पाहण्या गा तुझ्या लोचनात, बावड्या लेकराच्या लळा हो. बिडिया सेवंती ध्वजा वैष्णवाची, उभी पंढरी आज नांदावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, जरी बाप साऱ्या जगाच्या परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली, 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 माऊली रूप तुझे. माऊली, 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 माऊली रूप तुझे. विठ्ठल, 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 विठ्ठल. चालला गजर चालो अधीर लागले नजर परसाला, पळन चालले तल्लीन आता पाहिन पांडुरंगाला. देखील कळस डोईला तुळस घालिली चंद्रभागेची, समीपै दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी. मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाच्या त्राता, घे कुशीत गा माऊली, तुझ्या पायरी देव तू माझा. माऊली, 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 माऊली. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. पार जाओ, श्याम अब लेने आजा, हौसला हार न जाओ. हो श्याम आजा, तीन बाण के तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना. तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना. हारे के सहारे, मेरे हारे के सहारे, हारे के सहारे, मेरे हार हराओ ना. तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना. तीन बाण के धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना. तूफानों ने घेर लिया, मुझे राह नजर ना आवे, तुम बिन कौन जो मेरा, मेरी बाह पकड़ ले जावे. तूफानों ने घेर लिया, मुझे राह नजर. ती जयर माळ्याची सती गयेडू डोंगरावर नांदती, ती जयर माळ्याची सती गयेडू डोंगरावर नांदती. असा महादेव मोठा जती गजाजी अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जती गजाजी अर्धांगी पार्वती. ती जयर माळ्याची सती गयेडू डोंगरावर नांदती, ती जयर माळ्याची सती गयेडू डोंगरावर त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती गत्याची अर्धांगी पार्वती. ती जयर माळ्याची सती गयेडू डोंगरावर नांदती, ती जयर माळ्याची सती गयेडू डोंगरावर नांदती. अशी कथा ही जुनी पुराणी, रामलिंगाच्या ठिकाणी, तिथला हाय माय सीताची तिथलं आटत नाही पाणी ग. अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी. तिथलं हाय माय सीताची नाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग. तिथलं बसताना आईच्या हाती न तिथं बाई दिवस बी वाट. मार्तंड मल्हारी शिव अवतारी, मार्तंड मल्हारी, मनात ठेवलं बानूला. टाच मारून घोड्याला निघाला म्हणजे वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला म्हणजे वाड्याला. दुःख हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, नानाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट सोबत बरा. ऋण झुण धेनु गुरे, ऋण झुण धेनु गुरे, सरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या वाट पाहे सगणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. वाजेंगडांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अनंगीन आनंद पूज, त्वमेव वाणी न मणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
देवकाठी आता उभी झालेली आहे. महापूजा होईल देवकाठीची. बाकी यात्रेकरूंनी ग्राउंड खाली
मल्हार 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 हो. मल्हार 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 हो. आलोय मी दारात, तुझ्या भक्तीच्या मी नादात. येडा पिसं मन झालं या तू दाखवी की वाट. संबळ वाजे टाळ, करत आलोय मी बेभान. ज्योत पेटली आभाळात, दूर लोटून दे अंतर. भक्तीचा तू आधार, वेही जात तुझा डमरू वाजे जैसा शंभूचा अवतार. मल्हार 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 हो. मल्हार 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 हो. तो दुरू मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो लुडू. ओढ लाविती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुण्या नव्याने ती रक्ताची नाती.
डोंगरावर बघून घ्या गर्दी डोंगरावर चढायला. आता आपण पण जाऊ हळूहळू. बघू शकता, आता वरती खंडेराय मंदिरात जाऊ आपण. वा बाबा, दम लागला. आता आपण निम्मा डोंगर क्रॉस केला, आता एवढा राहिला चढायचा. बघू शकता. अजून प्रवीण जरा बघू शकता.
खूप थकलेलो आहो आम्ही.
आता निम्मा चढून झाला आहे.
आणि दम सुद्धा लागलेला आहे.
निम्मा बाकी आहे. हा. आदिवासी सम्राट गाडी अजूनपर्यंत तिथंच आहे, ती येईल आता. तर चला, आता वरतीच भेटू. मित्रांनो, बघू शकता, आपण आता खंडेराय मंदिराजवळ आलेलो आहे. लाईनी बघून घ्या, लोकांच्या दर्शनासाठी लाईनी चालू आहे. गाडी पण येऊन टपकली. बघू शकता, आपला मित्र हात देतो. तर आता थोड्याच वेळात इथं बँड चालू होतील.
खंडेराय महाराज देवकाठीची मिरवणूक चालू आहे सध्या. बँड पण आता लगेच चालू होईल. एक गाणं झालंय. हा, गर्दी बघून घ्या, फुल पब्लिक आहे एकदम.
जाऊया चला रा सर्वेश्वरी या तोंडवळच्या तीरी, जाऊया चला र, आता जाऊया चला र. खंडेराव महाराज पालखी पुढं नाचू चला र. खंडेराव पालखीच्या पुढं आपण नाचू चला र. सर्वेश्वरी वट्याच्या तीरी, सर्वेश्वरी तोंडवाच्या तीरी, जाऊया चला र, जाऊया चला र. हे खंडेराव महाराजच्या पालखी पुढं नाचू चला र. खंडेराव पालखीच्या पुढं आपण नाचू चला र. बानू नवरी नटली खंडेरायाच्या लग्नाला, बानू नवरी नटली, ए नवरी नटली, काळवाई सुपारी फुटली, अहो नवरी नटली, काळवाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली, अहो नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण. बाबा बघायला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा बघायला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. आदेश लक्ष्मी रंजन. हरी शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाची जमले सूत्र. नाथ. आम्ही ओरिजिनल, तुम्ही डमी, नको समजू आम्हाला कमी. नाही होयाची कधी बरबारी. ये बघेली आमची तरी, नाही होयाची कधी बरी बरी. किती हवा उडतो तरी, तरी आमच्या कायम वरी. तुमचा पावर तुमचा कमी.
मित्रांनो, आता आपण खाली आलो, गाडीवरती वाजत आहे तुम्हाला, कारण धूळ खूप आहे, घरी जरा काम आहे, त्यामुळे जरा लवकर जातोय. तर आता जरा यात्रेमध्ये आलो हिंडायला. हा. बघू शकता, खूप छान अशी दुकानं सजवलेली आहेत. यात्रा तशी बारीकच असते, पण एकदम ग्रामीण भागामध्ये खूप छान. तर बघू शकता, आपला सूरज तिच्या मुलीसाठी घेतो नाव इकडे घालून. हे पहा. गाडीचा आवाज इथेपर्यंत येतो.